आज आपण आपल्या किचनमध्ये मस्तपैकी रव्यापासून मेदूवडे बनवतोय. मस्तपैकी मेदूवडे तळलेले, वाफवलेले आणि चटपटीत चटणी नाश्त्यासाठी एक नंबर अशी रेसिपी आहे. तर चला तर मग तळून बनवा किंवा तुम्हाला पाहिजे तर वाफवून बनवा आणि त्याचसोबत मस्तपैकी शेंगदाण्या खोबऱ्याची चटणी बनवू. तर त्याच्यासाठी काय करावं लागेल, तर सगळ्यात आधी तर आपण 1.5 वाटी पोहे घेतलेले आहेत, त्यांना स्वच्छ धुवून बाजूला ठेवलेत. आता इथे 3 वाटी भरून रवा घ्यायचा आहे आणि 2 वाटी भरून ताक घेतलेला आहे. आता ताक रव्यामध्ये मिक्स करून त्याच्यामध्ये भिजवलेले पोहे घालून घ्या. त्याचबरोबर मूठभर कढीपत्ता, आवडीनुसार हिरव्या मिरचीचे तुकडे, आल्याचे तुकडे, कोथिंबीर हे सर्व जिन्नस घालून मिक्सरला ह्याला वाटून घेऊया आपण. अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला पीठ तयार करायचं आहे. अजिबात पातळ पीठ तयार होता कामा नये. चला, संपूर्ण पीठ अशाच पद्धतीने करून घेतलेलं आहे. आता सर्व पीठ एकजीव करून घ्या. बघा, व्यवस्थित असं पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता आपण पिठामध्ये थोडेसे चिली फ्लेक्स आणि कोथिंबीर घालून परत एकदा त्यांना मिक्स करून घेणार आहोत. चवीनुसार मीठ घालायला विसरू नका. आता सगळे जिन्नस एकजीव करून घ्यायचे आणि ह्याला थोड्या वेळासाठी आपण बाजूला ठेवून टाकू. तोपर्यंत मस्तपैकी चटपटीत चटणी तयार करून घेऊ. चटणी जितकी हवी आहे तितके आपल्याला नारळ घ्यायचा आहे. नारळाचे खोबऱ्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर शेंगदाणे, चणाडाळ हे सुद्धा घ्यायचे आहेत. त्यामध्ये आपण आल्याचा एक तुकडा घालणार आहोत जो आपण चिरून घेऊया. आता त्यामध्ये आवडीनुसार आपल्याला हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि आपण ह्यामध्ये चिंचेचा कोळ वापरणार आहोत. चिंचेचा कोळ वापरून 2 चमच भरून मी गुळाची पावडर वापरलेली आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ आणि दह्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण ते पाणी ह्यामध्ये घालून मस्तपैकी वाटून घेतलेलं आहे आणि चटणी तयार झालेली आहे. आता तिला तडका देण्यासाठी थोड्याशा तेलामध्ये जिरे, राई आणि आपण त्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालणार आहोत. त्याचबरोबर लाल सुक्या मिरच्या घालून मस्तपैकी ही फोडणी तयार केलेली आहे. ही गरम गरम फोडणी आपण मस्तपैकी चटणीवर घालून घेऊ आणि पटकन झाकण ठेवून टाकू, जेणेकरून ह्या फोडणीचा सुवास त्या चटणीला तसाच राहील. आता आपण आपलं पीठ घेऊया आणि त्याचे मेदूवडे तयार करायला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी तर आपण वाफवून करणार आहोत, त्यासाठी आपण अशा पद्धतीने मेदूवडे तयार केलेले आहेत. इडली पात्राला तेल चोळून घ्या आणि त्याच्यामध्ये हे मेदूवडे ठेवून टाका आणि 20 मिनिटासाठी आपल्याला ह्यांना वाफवून घ्यायचे आहेत. तुम्हाला पाहिजे तर हे मेदूवडे तुम्ही तळूनही करू शकता आणि वाफवूनही खाऊ शकता. 20 मिनिटामध्ये आपले मेदूवडे तयार झालेले आहेत. बघा, मस्तपैकी वाफवलेले मेदूवडे तयार झालेले आहेत. ह्यांना थंड झाले की काढून घ्या.
आता आपण तयार करणार आहोत ते तळणारे मेदूवडे. तर त्यासाठी उरलेल्या पिठामध्ये तुम्हाला आवडत असेल तर कांदा, हिरव्या मिरचीचे तुकडे, आल्याचे तुकडे हे सर्व जिन्नस घाला. त्याचबरोबर कोथिंबीर घाला. सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. काय आहे, कांदा आवडत असेल तर घाला आणि मेदूवडे खाताना मध्ये क्रंची असा कांदा, थोडेसे आल्याचे तुकडे असे मध्ये दाताखाली आले ना, खूप छान लागतात. तर आता आपण ह्याचेसुद्धा मेदूवडे तयार करून मस्तपैकी गरम गरम तेलामध्ये गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत ह्यांना फ्राय करून घेणार आहोत. नेहमी नेहमी आपण पोहे, रवा, उपीट, उपमा असे प्रकार तर करून खातो. कधी कधी वेगळा नाश्ताही मस्त लागतो. आता मी तुम्हाला एक सांगते की वाफवलेले जे मेदूवडे आहेत ते तुम्ही गरमागरम खा, कारण की थोड्या वेळाने थंड झाले की हे रव्याचे जे मेदूवडे आहेत ते वातड होण्यास सुरुवात होते. म्हणून गरम गरम खाल तर खूपच भारी लागतील. आणि तळलेले मेदूवडे तर एक नंबरच लागतात. मस्तपैकी आपले तळलेले मेदूवडे आणि वाफवलेले मेदूवडे दोन्ही तयार झालेले आहेत. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.